सोलापुर में कभी आए तो आप शिक कढ़ाई कभी खा कर देखो. अगर सोलापुर में आप मटन शिक कढ़ाई नहीं खाए बोले तो आप कुछ भी नहीं खाए सोलापुर में.
सोलापूरला आलं की एकदा शिक कढई खाऊन बघा.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सोलापूरमध्ये आपण असतो आणि सोलापूरमधील वेगवेगळी माहिती तुमच्यासमोर आणत असतो आणि आज आलेला आहे आपण सोलापूरमधील शीख कढाई आणि मासे कढाई, चिकन कढाई कशा पद्धतीनं बनवतात. एकंदरीत जर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, या ठिकाणी बोकडं सोलून टांगलेली आहेत आणि इकडं हा जो आहे ना हा शीख कढई बनवण्याचा प्रोसेस सुरू आहे. या ठिकाणी कढईचं कुकरसुद्धा वाजत आहे आणि या ठिकाणी फोनवर ते बोलत आहेत. एकंदरीत शीख कढाई कोणत्या पद्धतीनं बनवली जाते आणि खास करून सोलापूरमधील आहे ना प्रत्येक तालुक्यातून आहे ना या ठिकाणी हे शीख कढाई खाण्यासाठी येत असतात. आपण या ठिकाणी या लाईनीला जर बघितलं तर दादा, हे लोकेशन काय आहे?
दत्तनगर एरिया, पोलीस मुख्यालय समोर.
दत्तनगर एरिया आणि पोलीस मुख्यालय या ठिकाणी.
हां, पोलीस मुख्यालयाच्या रोडला सिमेंट मार्कंडे जलतरण तलावाच्या समोर बॅक साईड.
या ठिकाणी ही एक पहिल्यांदा आपण त्यांच्याकडनं आहे ना हा पत्ता नक्की कुठं आहे हे समजून घेऊया. काय पत्ता काय?
दत्तनगर 1797, पोलीस मुख्यालयाजवळ.
हां, पोलीस मुख्यालयाजवळ.
हां, पोलीस.
आणि या ठिकाणी किती दुकान आहेत हो? ही बघितलं तर संपूर्ण दुकानाची रांगच आहे इथं.
जवळपास इथं लॉकडाऊन पिरियडमध्ये एक दुकान होतं.
हां हां, बर.
लॉकडाऊनच्या नंतर जे पेंटर चौकीचं इथं स्टार्टिंगला गिऱ्हाईक चालू झालं ना, जवळपास 8-10 दुकान झाले.
8-10 दुकान.
8-10 दुकान कंटिन्यू झाले. आता
सोलापूरमध्ये याच्या अगोदर शीख कढई कुठं बनवली जात होते?
पेंटर चौकात सर.
त्याच्यानंतर तिथं चालू आहे का आता?
पेंटर चौक मूळतः पेंटर चौकामध्येच होतं.
हां, बर.
हां, तिथनंच सुरुवात झालेलं आहे.
हां,
आणि लॉकडाऊन पिरियडमध्ये एक माणूस इथं सुरुवात केलेली आहे आपल्याकडं.
बर
आपल्यापासून सगळं या लाईनीला वाट लागलं आहे, म्हणजे सुरुवात झाली जवळपास 8-10.
बर. या लाईनीला तुमच्यापासून सुरुवात झाली का?
हां, म्हणजे बाजूला होतं के के मटन बाजनाले, सेकंड आपलं होतं.
बर बर. सेकंड म्हणजे तुमचं होतं आणि त्यानंतर या ठिकाणी लाईन लागली.
सेकंड, हां, सेकंड हा माझं होतं. पूर्ण लाईन लागलं आहे.
काय कोणकोणते म्हणजे मटण काय कोणकोणते शीख बनवून देता हो तुम्ही?
म्हणजे आपल्याकडं 3 व्हरायटी असते सर.
बर.
मटनमध्ये शीख होतं आहे आणि चिकनमध्ये शीख होतं आहे आणि मच्छी, सुरमा मच्छीमध्ये शीख करतो आपण.
हं, हं. सुरमा मच्छीमध्ये
सुरमा मच्छी शीख करतो, मच्छी फ्राय.
हा तुमचा व्यवसाय आहे ना शीख बनवण्याचा, एकंदरीत किती कामगार या ठिकाणी काम करतात?
जवळपास आपल्याकडे 6 कामगार आहेत सर.
सहा कामगार.
हां, 2 भट्टीवर असते, तर 3 हेल्पर असते, तर बाकी आम्ही दोघं तिघं असतो भाऊ.
हां, हेल्पर असते. बर. किती वर्षापासून तुम्ही शीख कढाई कसं बनवते ते सांगा आम्हाला आधी.
कसं असतं सर, पहिला मटण घ्यावं लागतं आहे शीख बनवण्यासाठी.
हां, बर.
मटणवाल्याकडे मटण घ्यावं लागतं आहे.
हं.
आपलं KG प्रमाणे असतं आहे.
हां, बर.
1 किलोला 260 रुपये, 280 रुपयेस, म्हणजे 280 रुपये किलो घेतो आपण कर्नावळ.
हां हां
हां, त्यामध्ये 1 किलोमध्ये पाव किलो रस्सा, 0.75 किलो शीख असं करू शकतो.
हां.
नाहीतर जास्त क्वांटिटी असेल तर 1.5 किलोमध्ये 1 किलो करू शकतो रस्सा.
1 किलो शीख असं करू शकतो.
बर, हे झालं
6 जणांमध्ये 1.5 किलोमध्ये पुरते असं.
6 जणांना 1.5.
हां, क्वांटिटी कसं असतं ना, माणसाचं किती जण टार्गेट असतं ना, त्या हिशोबाने आपण करतो.
हां,
पाऊण किलो घेतलं तर बी आपण पाव किलो करतो असं.
आता आहे ना, तुम्ही म्हणला की आता शीख बनवायचं आपल्याला, आम्ही घेतलं 1 किलो मटण.
हां हां.
काय प्रोसेस कशी असते, काय काय मसाले वापरतात, कशा पद्धतीने शीख बनवलं जातं, काय भट्टीवरती त्याला भाजलं जातं, काय काय केलं जातं?
मेन गोष्ट बट्टीवरचं चव, बट्टीवर जे भाजलेलं चव असतं ना, ते शेगडीवर नसतंय सर, नसतंय नसतंय.
हां, हां, शेगडीवर नसतं. हां,
आपलं बट्टीवरचं क्वालिटी म्हणजे खास कर बट्टीवरच काय येते सगळेजण.
भट्टीवरती.
हां, याच्यावर जे बट्टीवर जे भाजतो ना आपण, त्याच्यावर चवीच वेगळं असतं आहे ना.
हां, भट्टीवरली चवच वेगळी.
आणि सोलापूर चुलीवरचं चव पहिला पूर्वीच्या काळी चुलीवरती करत होते ना सगळेजण, आता हे नवीन सिस्टीम झालं, म्हणजे हे चुलीवरचं भाजून द्यायचं आपण.
भट्टीवरलं चव म्हणजे चुलीवरचं चव. हां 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 हां. बर, आता इथं मटण आहे ते सळाईमध्ये खुपसलेले आहेत. काही त्या मटणाला काय काय मसाला असतात ते सांगू शकता का?
मसाले वगैरे म्हणलं तर पपई चटणी असते सर, गरम मसाला आयटम असतं, काळा मसाला आयटम असतं, घरगुती आयटम आपण स्वतःहून तयार केलेले मसाले असतात ते.
बर. हां हां, तुमचे काय पर्सनल मसाले असते त्याच्यावर?
हां, प्रायव्हेट मसाले नसतात, आपण स्वतः तयार केलेले मसाले.
तुम्ही स्वतः तयार करता मसाला.
हां, स्वतः तयार केलेले मसाले असते सगळे.
प्रोसेस काय असतं? आता आपण मटण घेतलं तिथंपासून प्रोसेस काय असतं सांगा मला, शीखकडे पूर्ण होण्यापर्यंत.
हे बघा, पहिला मटण घ्यायचं सर, असं मटण देतात.
मटण घ्यायचं. हां. बर
याच्यामध्ये 2 विभाग करून देतात मटणवाले.
बर.
आडांचे जे असतात ना ते कढईला जातात.
हां हां
कढई रस्सा, कढई म्हणलं तर रस्सा, असा रस्सा येत आहे.
हां. बर.
आणि शीख म्हणलं तर असं लावलेलं, काडी लावलेलं शीख.
हां.
हां, आता 1 किलो आयटम घेतला, त्यामध्ये आडांचा पाव किलो बाजूला काढते, तर बाकीचं 0.75 किलो आहे ना, मग नरम पीस असतं ते शीख लावतात, काडीला लावून बाजून देतो आपण, ते शीख कबाब म्हणते त्याला.
बर. 0.75 किलो. हां. बर. हां.
खास कर पुण्याचे लोक, आजूबाजूचे सगळेजण सोलापुरी शिकाय म्हणलं तर खास कर शिकायला येतात आपल्याकडं.
कुठून कुठून येते ते?
लई लांब नाही येतात, मुंबई, पुणा, हैदराबाद सगळेजण.
बर. हां.
हां, इथलं लई लोक येतात.
सोलापूरचं शीख लय फेमस आहे.
फेमस लई फेमस आहे, पूर्वीच्यापासूनच आहे.
हां, का कसं काय फेमस कसं काय झालं? का चवच वेगळी आहे?
चव वेगळं आहे.
हां.
मेन बट्टीवरचं जे भाजलेलं असतं ना ते वेगळं असतं आहे, चव वेगळं असतं आहे. म्हणजे एवढाच आयटम असतं आहे, बाकीचं काय नसतं आहे.
एका दिवसातून अंदाजे किती किलो शीख बनवला जातं, शीख कढई?
वन डेमध्ये का कमसे कम 60-70 किलो जाते सर.
हां, 60-70 किलो.
हां, 6 बोकडं जातात धंद्याच्या वेळी.
हां,
ऑफ सीझनमध्ये सोमवारी गुरुवारी असेल तर 3-4 बोकडं जातात.
पण डेली 60-70.
हां, म्हणजे KG
आणि काय कसं कसं किलो बनवून देता तुम्ही?
6-7 बोकडं तर जाते सर रविवारी आणि बुधवारी.
कसं किलो बनवून देता तुम्ही?
280 रुपये किलो.
280 रुपये किलो. आणि चिकन?
चिकन, मटन, मच्छी काय बी असू दे, 280 रुपये किलो. आपला कर्नावळ फक्त आपण बाजून देण्याचा चार्जेस ते
280 रुपये. सोलापूरमध्ये आता मटनचा रेट काय चालू आहे?
700 रुपये चालू आहे सर.
700.
आता आपण 2 जणांचा हिशोब पकडूया. 2 जणाला किती मटण लागतं?
0.75 किलो मटण घ्यायचं सर.
0.75 किलो मटण लागतं.
पाव किलो रस्सा, अर्धा किलो शीख घ्यावं लागतं आहे.
किती खर्च येतो टोटल?
मटनला 530 520 रुपये मटनला जातं आहे. आपला कर्नावळ 210 रुपये, बाकी बटर वगैरे टाकलं तर 60 रुपये एक्स्ट्रा असतं आहे.
बर.
टोटली आपलं 270 रुपयेमध्ये तिथं बनवून देतो आपण पार्सलला. मटनचं वेगळं म्हणजे 510 रुपयाला मटन चार्जेस असतं आहे.
आता आपण आहे ना या मालकासोबत या ठिकाणची जे काही शीख कढई बनवते त्या मालकासोबत आपण संवाद साधलेला आहे. आता आपण शीख कढई जी काही बनवणार आहे त्या वस्तादासोबत आपण आहे ना थोडं Bedhadak संवाद साधूया. नमस्कार, काय चालू आहे, काय करताय?
नमस्कार, बोला. हे रसा बनवतो.
रस्सा बनवताय काय?
हां, मटणाचं, बकऱ्याचं मटण.
कशाचा रस्सा बनवताय? मटणाचा रस्सा. काय म्हणते त्याला? शीख कढई.
शीख कढई म्हणते तिला.
ह्याच्यातलं शीख कुठलं आणि कढई कुठली?
हे जे आहे कढई आहे, हे जे शीख आहे, हे मटणाची आहे, हे मटणाची आहे, ते चिकनची आहे.
हां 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 हां. बर बर बर. काय कोणकोणत्या प्रकारचे मसाला या ठिकाणी तुम्ही वापरताय? किती वर्षापासून तुम्ही इथं काम करताय वस्ताद म्हणून?
आम्ही इथं बघा 2 वर्ष झालं, दुसरं वर्ष चालू आहे.
बर बर.
हिच्या पहिला कन्ना चौकात होतं आमचं.
कन्ना चौकात होता. ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये
हिच्यामध्ये पण रसाच आहे, कढई आहे.
ह्याच्यातलं ह्याच्यात टाकताव का का नाही?
हां, तर एक कुकर आता पॅक झाला म्हणून तोपर्यंत ठेवलो तिथं. नंतर ना ह्याच्यामध्ये घालून शिट्ट्या लावून शिजून देतो.
बर. किती शिट्ट्यामध्ये शिजतंय?
10.
काय मसाला काय काय असते सांगा एकदा.
मसाला गरम मसाला असताय, अजून धन्या मसाला असताय, पोपईची चटणी असते ना, अजून अद्रक लसूण पेस्ट असतंय.
हा हा. पपई चटणी. बर बर.
संपलं एवढंच.
संपलं. एवढं कशाला लावायचं? मटणाला लावायचं.
मटणाला लावायचं.
मटणाला लावून.
मटनला पपई चटणी लावलं तर शिजते सर.
आपला मटणाला पोपईची चटणी लावल्यानंतर शीख मऊ पडत आहे.
बर.
अगर कढई म्हणजे तर पोपई चटणी म्हणजे ह्याच्यामध्ये लाल तिखट असतंय, अजून पोपई मिक्स असतंय.
पपई चटणी म्हणजे काय असतं त्याच्यात? हा, आपलं घरगुती लाल तिखट जे की मिरचीनं बनवलेलं जातं, जे घरातलं असतं तीच तिखट का त्याच्यामध्ये तेच.
हा, घरगुती. हा, मिरचीने बनवलं जातं. हा, घरात जे असतं तेच, दुसरं काय नसतं.
त्याच्यामध्ये पपई कुठली मिक्स करायची? कच्ची पपई, पिकलेली पपई?
आपला कच्ची पपई, कच्ची एवढं बारक्या साईजची पाहिजे.
कच्ची पपई मिक्स करायची. हा
जेव्हा असं असं मोठं असल्या ना, एवढं मोठं असलं तर चालत नाही, एवढं साईज असलं तर चालतं.
हा. पपई किती टाकायची आणि चटणी किती टाकायची, लाल तिखट किती टाकायचं?
ते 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 तुम्ही किती किलो मिरची घालतो ते हिशोबाने टाकता.
तेवढं पपई त्या हिशोबानं.
त्या हिशोबाने टाकावं लागतं.
आणि तुम्ही किती वर्ष, 2-3 वर्ष झालं काम करताय?
हां, इथं 2 वर्ष झालं.
हां. काय त्रास त्रास ते काय होत नाही काय आता भट्टीवर?
इथं थांबले तर थंड, उन्हाळ्यात लय त्रास होतो.
आता महत्वाचा प्रश्न असा आहे की शीख सोलापुरातील शीख कडे बनवणाऱ्या वस्तादाला पगार किती असतो?
सोलापूर शीखकडे बनवणाऱ्या वस्तादला 1000 रुपये पगार असतो.
1000 रुपये दिवसाला पगार असतं का? खरं 1000 रुपये असतं का 700, 800, 500 असतंय?
नाही नाही, खरं असतंय, खरं असतंय, खरं असतं.
भट्टीवर थांबणे आधार असतंय, बाकी खाली थांबला 700 रुपये.
हां.
भट्टीवर जे थांबले त्याला 1000 रुपये असतेच.
हां.
1000पेक्षा कुठं कुठं बघितलं तर जास्त पण असतं आहे.
किती किलो शीख कढई बनवता दिवसाला?
दिवसाला बघा फक्त
आतापर्यंत किती किलो बनवला?
आतापर्यंत बघा 3 किलो बनवलं.
3 किलो बनवला. एका दिवसाला किती किलो बनवतो? 60-70 मालक म्हणजे 60-70 किलो बनवतो.
हा वारा दिवशी होतं की आपला मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार होत आहे.
आज बुधवार आहे, आज होईल 60-70 किलो.
होत आहे.
कस्टमर कधी संध्याकाळी जास्त आहे, सकाळी?
संध्याकाळी जास्त येते.
संध्याकाळी. दर्शक हो, आपण सोलापूरमधील या ठिकाणी आलेलो आहोत आणि एकंदरीत आपण आज सोलापूरचे शीख कढई कसे बनवतात आणि एकंदरीत त्याचं प्राईस किती असतं, कोणत्या पद्धतीने आपण शीख कढई बनवतो आणि कशा कशा म्हटलं तर आहे ना, चिकनचं या ठिकाणी आपण शीख बनवता येतं आणि माशामधलं त्यांनी एक मासे सांगितलेत आणि मटनचं आपण या ठिकाणी शीख बनवलं जातो. तिकडे जर पाहिलं गेलं तर आहे ना, जे आंबेश्वरी हे यांचं आहे ना बोर्ड आहे आणि एकंदरीत एक छान पद्धतीनं सोलापूरची शीख कढाई कशा पद्धतीनं बनवतात हे आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. आणि या लाईनीला जर पाहिलं गेलं तर आहे ना, संपूर्ण शीख कढाई बनवणारे दुकान या ठिकाणी आहेत. 100% तुम्ही जर शीख प्रेमी असेल तर सोलापुरातील किंवा महाराष्ट्रातील येऊन महाराष्ट्रातील जर तुम्ही शीख प्रेमी असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन 100% भेट द्या. आणि एक कमेंटमध्ये जर तुम्ही शीख कढाई या ठिकाणाहून खाल्ला असेल तर कमेंट करा की कशी लागली शीख कढाई. Bedhadak charchaवरती मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद.